सुरगाणा तालुक्यातील गुजरात सीमेजवळच्या रांजुने गावाला वेल्स ऑन व्हील्स संस्थेकडून सत्तावन्न जलचक्रीचे वाटप डोक्यावरील हांडा जमिनीवर दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी सुरगाणा तालुक्यातील पाणीटंचाई गाव रांजुने येथे वेल्स ऑन व्हील्स संस्थेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष श्री शहाज मेनन यांच्या संकल्पनेतून सत्तावन्न जलचक्रीचे मोफत वाटप करण्यात आले जलचक्रीचा वाटप कार्यक्रम करण्यासाठी या आधीचे रांजुने येथे नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती सर्व वस्तीला एकत्र करून गावाच्या समस्या जाणून घेतल्या होत्या गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित करण्यात आले ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी डोक्यावरचा हंडा कमी व्हावा व महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संस्थेने हा ड्रम वाटपाचा कार्यक्रम राबविला हो पाणी आणण्यासाठी बराचसा वेळ जातो यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाही ही अडचण ओळखून तसेच गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल म्हणून वेल्स ऑन व्हिल्स या संस्थेच्या माध्यमातून रांजुने वस्तीला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मित हास्य होते यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला यावेळी संस्थेचे नारायण गभाले संकेत बिडगर रोशन भांगरी सुमित पाटील कौस्तुभ दोनदे तसेच गावातील जलपरिषद मित्र दीपक मेघा मोहन गांगोडा शिवराम खिराडी संदीप महाले देवराम फुपाणे गुलाब फुपाणे आणि गावातील सर्व नागरिक उपस्थित होते गावातील सर्व महिला वर्गाने उत्तम नियोजन करत सहभाग घेतला मोठ्या आनंदात हा कार्यक्रम पार पडला